सर्वप्रथम सर्वांना जय गोपाला. माझे नाव उन्नती Bhojraj Kadikhaye आहे. मी तुमच्यासमोर संत गाडगे महाराजांबद्दल दोन शब्द सांगित आहे. संत गाडगे महाराजांचा जन्म वहाडात सेनगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बापांनी त्यांचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला. कोणतेही काम मनापासून करण्याची डेबूला हौस होती. काम करायचे ते अगदी नीटनेटके. आपला हात ज्याला लागेल ते सुंदर दिसले पाहिजे अशी त्यांची काम करण्याची पद्धत होती. काबाड कष्ट करणारे असंख्य लोक असतात. त्यांचे दुःख दारिद्र्य पाहून त्यांचा जीव तुटत होता. जो त्या समाजात वावरत होता त्या समाजातील लोकांचे वागणे त्याला आवडत नव्हते. लोक व्यसनामुळे कर्जबाजारी होत होते. ऋण काढून सण करत होते. रोगराई झाली तर औषध न घेता देवाला नवस करत होते. कोंबडे बकरे यांचे बळी देत होते. हे डेबूला आवडत नव्हते. लोकांनी चांगले वागावे म्हणून तो त्यांना जीव तोडून सांगत होता. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गाडगेबाबांनी घरदाराचा संयोग सोयऱ्याचा त्याग केला. सर्व माणसे हेच आपले संयोग सोयरे मानून ते वावरू लागले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे संपविते. जय गाडगे बाबा, जय गोपाला.